अहंकार आणि नेतृत्व यामध्ये सीमारेषा असते. ती पुसट झाली की लोकनेत्यांचं राजकारण अडचणीत येतं. हेच uddhav thackeray यांच्या सध्याच्या राजकीय स्थितीत दिसून येते. एकेकाळी शिवसेनेच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या राजकारणात महत्त्वाचं स्थान मिळवणारे ठाकरे आता पक्षाचं नाव आणि चिन्ह गमावूनही अडगळीच्या दरवाजाशीच का उभे आहेत हा प्रश्न उभा राहतो. नेतृत्वाचा दावा करणाऱ्या उद्धव ठाकरेंना सध्या सर्वाधिक विरोध त्यांच्या शैलीतूनच मिळतोय. पक्ष फुटला, चिन्ह गेलं, कार्यकर्ते गमावले, पण अजूनही निर्णय घेताना संवादाऐवजी ॲटिट्यूडच दिसतो, अशी टीका होऊ लागली. राजकीय मैदानात नवं वळण घेण्यासाठी उभं राहण्याची वेळ असताना uddhav thackeray स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड मारत नाहीत का? ठाकरेंना नेमका कसला अहंकार आहे? त्यांना त्यांचाच ॲटिट्यूड नडणार अशा चर्चा होत आहेत. पण या चर्चांमागचं नेमकं कारण काय, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. एकनाथ शिंदे यांच्या बंडामुळे दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेत मोठी फूट पडली आणि राज्यातील सत्ता समीकरणात आमूलाग्र बदल झाला. शिंदे यांनी जवळपास चाळीस आमदारांसोबत शिवसेना सोडून भाजपसोबत हात मिळवणी करत मुख्यमंत्री पदाची सूत्र स्वीकारली. यानंतर निवडणूक आयोगानं शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण चिन्ह शिंदे गटाला दिलं. यामुळे uddhav thackeray यांची शिवसेना संस्थात्मक दृष्ट्या कमजोर झाली. मात्र जनतेच्या भावनिक आधारावर त्यांचं नेतृत्व टिकून राहिलं. आता पुन्हा एकदा राजकीय भूकंपाची शक्यता व्यक्त होत असून uddhav thackeray आणि raj thackeray एकत्र येणार असल्याच्या चर्चा जोर धरतायत. महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या तीन वर्षांपासून नाट्यमय घडामोडींचा सिलसिलाच सुरू आहे. सत्तांतर, पक्षांतर आणि अंतर्गत फोडाफोडींमुळे राज्यातील राजकीय स्थैर्यावर मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलं होतं. आता पुन्हा एकदा राज्यातील राजकारण नव्या वळणावर येत असून uddhav thackeray आणि raj thackeray यांच्यातील दुरावा संपून दोघं एकत्र येण्याच्या शक्यतांची चर्चा रंगू लागली आहे. अर्थात या चर्चेला ठाकरे बंधूंकडूनच ग्रीन सिग्नल देण्यात आला होता. अलीकडेच एका मुलाखतीदरम्यान मनसे प्रमुख raj thackeray यांनी uddhav thackeray यांच्याशी संवादाचा मार्ग मोकळा आहे असं सूचक विधान केलं. विशेष म्हणजे याच मुलाखतीनंतर अवघ्या काही तासात uddhav thackeray यांनीही सकारात्मक प्रतिसाद देत सर्व गोष्टी सोडून दिल्या तर पुढे काहीही शक्य आहे असं म्हटलं होतं. त्यामुळं एकेकाळी एकत्र असलेले आणि नंतर राजकीय वाटा वेगळ्या झालेल्या ठाकरे बंधूंमध्ये पुन्हा संवाद सुरू होण्याची शक्यता निर्माण झाली. पण आता मात्र raj thackeray आणि uddhav thackeray यांच्या भूमिका जर पाहिल्या, याशिवाय कार्यकर्त्यांमध्ये वातावरण पाहिलं तर उद्धव ठाकरेंमुळे म्हणजेच उद्धव ठाकरेंच्या अहंकारामुळे कुठंतरी uddhav thackeray आणि raj thackeray यांच्या एकत्र येण्याला अडथळा निर्माण होतोय असं वाटतंय. अनेक वर्षांपासून raj thackeray आणि uddhav thackeray वेगवेगळ्या राजकीय वाटांवर चालत असले तरी सध्याच्या राजकीय परिस्थितीने दोघांनाही एकत्र येण्याचा पर्याय उघडा करून दिलाय असे संकेत सध्या मिळत आहेत. मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये मनसेचे मुंबई अध्यक्ष संदीप देशपांडे आणि ठाणे पालघर जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांनी ही शक्यता अधिक ठळकपणे मांडली. त्यांनी स्पष्ट केलं की अद्याप उद्धव ठाकरेंकडून कुठलाही अधिकृत प्रस्ताव आलेला नाहीये. मात्र त्यांनी जर कॉल केला किंवा एक पाऊल पुढे टाकलं तर raj thackeray शंभर पावलं पुढे येतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय.
uddhav thackeray आणि raj thackeray हे दोघंही बाळासाहेब ठाकरे यांचे वारसदार. बाळासाहेबांच्या निधनानंतर शिवसेनेचं नेतृत्व uddhav thackeray यांनी स्वीकारलं, तर raj thackeray यांनी वेगळं होऊन दोन हजार सहा मध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली. त्यानंतर दोन्ही पक्ष वेगळ्या भूमिका, मतं आणि मार्गदर्शक तत्वांवर काम करत राहिलं. मनसेने सुरुवातीला मराठी अस्मितेवर जोर दिला, तर शिवसेना हळूहळू युतीतून बाहेर पडत थेट काँग्रेस राष्ट्रवादी सोबतच्या आघाडीत सामील झाली. ही स्थिती दोन्ही पक्षांच्या मतदारांना काहीशी गोंधळात टाकणारी होती. गेल्या काही निवडणुकात दोघांपैकी कुणालाही मोठं यश मिळालेलं नाहीये. uddhav thackeray यांचं पक्षचिन्ह आणि नाव शिंदे गटाकडे गेल्यानंतर ठाकरे गटाला संघटनात्मक दृष्टीने मोठा धक्का बसला. दुसरीकडे मनसेला सुद्धा मुंबई, पुणे आणि ठाण्यात काही प्रमाणात जनाधार असला तरीही राज्य पातळीवर ते फारसा प्रभाव टाकू शकलेले नाहीयेत. अशा पार्श्वभूमीवर एकत्र येणं, विशेष करून लोकसभा निवडणुकांनंतर, विधानसभा निवडणुकांनंतर हे सर्व एक प्रकारे मराठी मतांची एकजूट करण्याचा प्रयत्न ठरू शकतो. दरम्यान मनसे नेत्यांनी केलेल्या भाष्याला उद्धव ठाकरेंनी देखील उत्तर दिले. माझ्या मनात, शिवसैनिकांच्या मनात कोणताही संभ्रम नाहीये, त्यांच्याही कार्यकर्त्यांच्या मनात कोणताच संभ्रम नाही, त्यामुळं मी आता संदेश देणार नाही, बातमीच देईन, अशा मोजक्या शब्दात उद्धव यांनी मनसेसोबतच्या संभाव्य युतीच्या चर्चांवर भाष्य केले. पण यामध्ये मी संदेश देणार नाही, बातमीच देईन या बोलण्याने uddhav thackeray एवढा अहंकार बरा नव्हे अशा चर्चा पण होऊ लागल्यात. खरं तर raj thackeray यांच्या मनसेने गेल्या काही काळात अधिक हिंदुत्ववादी भूमिका घेतली असून भाजपच्या अनेक मुद्द्यांना समर्थन दिलंय, तर दुसरीकडे uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना uddhav thackeray गट अजूनही महाविकास आघाडीचा भाग आहे. अशा परिस्थितीत दोघांमध्ये युती झाली तर राज्यातील राजकीय समीकरणात मोठा बदल होऊ शकतो. खास करून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही युती निर्णायक ठरू शकते. आणि महत्त्वाचं म्हणजे ठाकरेंच्या गटात जे खिंडार पडत चाललंय त्या दृष्टीनं ठाकरे बंधू जर एकत्र येत असतील तर ते उद्धव ठाकरेंसाठीच फायद्याचं ठरेल. पण जर का uddhav thackeray त्यांच्या ॲटिट्यूडमध्येच राहिले तर ते त्यांच्याच अंगलटी येऊ शकतं, अशा चर्चा आता सर्वत्र होत आहेत. या सर्वावर तुम्हाला काय वाटतं? खरंच उद्धव ठाकरेंना त्यांचाच ॲटिट्यूड नडणार का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.